शाळेचा आरसा दाखवणारा सुंदर परिपाठ, संस्काराची शिदोरी जिल्हा परिषद शाळा. आमच्या शाळेत हिंदी, इंग्लिश व मराठी या तिन्ही भाषेत परिपाठ होतो. मोफत गणवेश कुठे? मोफत पाठ्यपुस्तक कुठे? शालेय पोषण आहार, पूरक आहार, परदेशी भाषा शिक्षण, सेमी इंग्रजी शिक्षण, सी बी एस ई शिक्षण, डिजिटल क्लासरूम, सुसज्ज ग्रंथालय हे कुठे?
मुलींचे शिक्षण, मुलींचे शिक्षण. जिल्हा परिषद शाळेचे मानकरी बालवाचक बालवैज्ञानिक घरोघरी.
जिल्हा परिषद शाळेचे डिजिटल शिक्षण.
अक्षरानंद बालवाचक स्पर्धा, नवोदय स्कॉलरशिप, मंथन, चित्रकला स्पर्धांमध्ये राज्य, जिल्हा, तालुका स्तरावर नेत्रदीपक कामगिरी करणारी शाळा.
संस्कारक्षम शाळा, संस्कारक्षम शाळा.
माझी शाळा जिल्हा परिषद शाळा, मोफत गणवेश, मोफत पाठ्यपुस्तक, गुणवत्तापूर्ण शिक्षण, शालेय पोषक आहार, उपलब्ध सुविधा.
माझ्या माझ्या शाळेत माता पालक मेळावे व किशोरवयीन मुलींसाठी तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन असते. सर्वांनी मिळून ठरवा, सर्वांनी मिळून ठरवा. धन्यवाद.